पण नीरजशी याविषयी काही बोलणं होतं का, की आता आता तू पुन्हा एकदा इंडस्ट्रीत जाणार आहेस, सो कुठलं काम चूज कर किंवा काय, तुमचं तुझ्या कामाबद्दल आणि त्याचं असं काही डिस्कशन होतं का?
हां. नीरजला त्याला फक्त एवढंच म्हणायचंय की आपण इथे आलोय ते काम करण्यासाठी आलोय.
हं.
सो तूही तुझं काम कर, मीही माझं काम करतो आणि आपल्यासोबतच माऊ आपल्याला बघेल, आमची नुरवी, की आपण कसे काम करतोय आणि कशी मेहनत घेतोय आणि तशीच ती मोठी होईल.
हं. राइट.
सो त्याची अशी खूप परखड मतं किंवा असं त्याचं माझं असं काही नसतं.
हं.
त्याला वाटतं की मी नाटक करावं किंवा वेगळं काहीतरी करावं, आउट ऑफ the box करावं काहीतरी, आता नेहमीच्या ज्या माझ्या भूमिकांपेक्षा वेगळं करावं.
अच्छा. हं. हं. हं.
सो हो, माझीही तीच इच्छा आहे.
हं.
पण आता मी तुला म्हटलं तसं की सुरुवात तर मला मालिकेने करायला आवडेल, पण मग हळूहळू जसं कामं येतील जरा वेगळं, आता मी जरा नेहमीच्या धाटणीपेक्षा वेगळं कॅरेक्टर करण्याचा प्रयत्न करेन.
हं.
माझी तर खूप इच्छा आहे की कोणीतरी मला निगेटिव्ह रोल द्यावा.
मी एक्झॅक्टली तुला आता तेच विचारणार होते, की आपण मगाशीच याविषयी बोलणं झालं, की त्यांना चेहरा सालस आणि हे दिसल्यानंतर प्रत्येक जण समोर येताना की तू छान सोज्वळ भूमिका कर असंच होतं.
<laughs> हां. हो.
त्याच्यामुळे तुला निगेटिव्ह भूमिकेची ऑफर येते की नाही येत?
येतच नाही, येतच नाही. मध्यंतरी मी कुणाला तरी म्हणाले होते जे खरंच खूप चांगल्या, म्हणजे त्याला मी म्हणाले की प्लीज प्लीज मला निगेटिव्ह रोल द्या. ते म्हणाले नाही, शक्यच नाही.
<laughs>
<laughs>